सोमय्यांच्या भ्रष्टाचारावर बोलल्यावर मानहानी कशी? न्यायपालिका दबावाखाली, पण हिशोब चुकता केला जाईल. जामीन मिळाल्यानंतर संजय राऊतांचा हल्लाबोल. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रूनुकसानीच्या खटल्यात संजय राऊतांना न्यायालयाने अंशतः दिलासा दिला आहे. संजय राऊतांना 15,000चा जामीन मंजूर करण्यात आला आहे. तसेच शिक्षेविरोधात सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी निकालाला 30 दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे. आपल्या आरोपानंतर मेधा सोमय्यांच्या मनाला वेदना होत असतील तर त्यांचे पती इतरांवर बिनबुडाचे आरोप करताना इतरांवर वेदना होत नसतील का, असा सवाल संजय राऊत यांनी विचारलाय. न्यायपालिका दबावाखाली काम करत असून सगळ्यांचा हिशोब चुकता केला जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. मेधा सोमय्यांनी दाखल केलेल्या अब्रूनुकसानीच्या खटल्यात संजय राऊतांना कोर्टानं दोषी ठरवले. सोमय्या दाम्पत्याने मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात 100 कोटींचा शौचालय घोटाळा केल्याचा आरोप संजय राऊतांनी केला होता आणि त्याविरोधात मेधा सोमय्यांनी कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाने राऊतांना दोषी ठरवत 15 दिवसांची कैद आणि 25,000चा दंड ठोकावला. शौचालय घोटाळ्याप्रकरणी अनेकांनी तक्रारी केल्या, मात्र माझ्याच आरोपांनी बदनामी कशी झाली असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. ज्या भ्रष्टाचारावर विधानसभेत चर्चा झाली त्यावर वक्तव्य केलं तर ती मानहानी कशी ठरते असा सवाल संजय राऊत यांनी विचारलाय. संजय राऊत म्हणाले की शौचालय घोटाळ्याप्रकरणी विधानसभेत चर्चा झाली, त्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले.
हा जो विषय आहे हा एक युवक प्रतिष्ठान नावाची संस्था आहे. त्या संस्थेला काही शौचालय बनवण्याची कामं मिळाली. त्या कामामध्ये घोटाळा किंवा भ्रष्टाचार झाला असा आरोप मी केला नाही. असा आरोप सगळ्यात आधी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रवीण पाटील यांनी केला की सार्वजनिक शौचालयाच्या कामात भ्रष्टाचार झाला. त्यांनी तसं पत्र दिलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, आयुक्तांना. त्याच्यावर मीरा भाईंदर महानगरपालिकेचा एक अहवाल आहे आणि कामामध्ये गडबड आहे अशा प्रकारचा एक अहवाल मीरा भाईंदर महानगरपालिकेने दिला. त्या भागाचे आमदार प्रताप सरनाईक आज जे भाजपाबरोबर आहेत, त्यांनी राज्य सरकारला एक पत्र लिहिलं या घोटाळ्यासंदर्भात. मी नाही लिहिलंय, राज्य सरकारला पत्र लिहिलंय आमदार प्रताप सरनाईक यांनी आणि चौकशीची मागणी केली आहे भ्रष्टाचारासंदर्भात. विधानसभेत या विषयावरती प्रश्न विचारले गेले. विधानसभेत या विषयावर प्रश्न विचारले गेले की ह्याच्यावरती चौकशी होऊन गुन्हेगारांना शासन व्हायला पाहिजे आणि त्यानंतर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात विधानसभेने एक आदेश पारित केलेला आहे. हा कागद माझ्याकडे आहे विधानसभेचा. महाराष्ट्र विधानसभेने सांगितलेलं आहे की या संदर्भात कायदेशीर कारवाई होऊन चौकशी होऊन पूर्णपणे त्याच्यामध्ये शासनाला अभिप्राय सादर करा. ह्याच्यामध्ये फक्त हा मुद्दा मी लोकांसमोर आणला. त्याच्यात मी डिफेमेशन कुठे केली? मग पहिली डिफेमेशन प्रवीण पाटील यांनी केली, दुसरी डिफेमेशन मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जो अहवाल आहे त्याचा उल्लेख आहे त्यांनी केली. प्रताप सरनाईक आमदार आहेत भाजप बरोबरच्या आज, त्यांनी एक पत्र लिहिलं आणि हाच आरोप केला, त्यांनी डिफेमेशन केली. राज्याच्या विधानसभेत चर्चा झाली, त्याने डिफेमेशन केली. राज्याच्या विधानसभेने एक आदेश दिला, त्याने डिफेमेशन किंवा केली. पण मी हा फक्त in the interest of public, सार्वजनिक हितासाठी जनतेच्या पैशाचा अपहार होतोय असं मला दिसलं, म्हणून फक्त हा प्रश्न उपस्थित केल्यावरती आज मला शिक्षा ठोठावलेली आहे. 15 दिवसांची कैद, 25,000 बऱ्याच शिक्षा आहेत. त्यांनी मला 15 वर्ष ठोठावली असती तरी काय मी सत्य बोलण्याचं थांबणार नाही,
सर, एक मिनिट, एक मिनिट.
मी थांबणार नाही. आम्ही आता वरच्या कोर्टामध्ये याच्यामध्ये अपील करतोय आणि हा जो सगळा पुरावा आहे जो खालच्या कोर्टानं मान्य केलेला नाही, म्हणजे सार्वजनिक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार होतोय, जनतेच्या पैशाचा अपहार होतो आहे, त्या संदर्भात आम्ही काही बोलायचं नाही. हे का होत आहे याचं कारण असं आहे, न्यायव्यवस्थेचं संघीकरण झालेलं आहे. संपूर्ण न्यायव्यवस्थेचं वरपासून खालपर्यंत संघीकरण झालेलं आहे. ज्या देशाचे सरन्यायाधीश हे गणपतीचे लाडवाचे मोदक खायला आपल्या घरी प्रधानमंत्र्यांना बोलवतात आणि प्रधानमंत्री सरन्यायाधीशाच्या घरी मोदक खायला जातात, त्या देशामध्ये आम्हाला काय नाही मिळणार?
नाही, याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सामना ऑनलाईन मध्ये आणि तुम्ही वारंवार अशा प्रकारचे आरोप केले की 100 कोटींचा घोटाळा झाला.
अहो, घोटाळा किती कोटीचा झाला हा नाही, तर घोटाळा झाला की नाही हा प्रश्न आहे. घोटाळ्याचा आकडा चुकत असेल त्यांच्या दृष्टीने, बरं का, ते तुम्ही मोजत बसा. आमचे आमदार खासदार 50-50 कोटीला विकत घेतले, कोणी म्हणताय 150 कोटीला गेले, आकडे तुम्ही मोजा. पण या सगळ्या प्रकरणामध्ये घोटाळा झाल्याच्या तक्रारी आमदार, खासदार, महानगरपालिका, विधानसभा सगळ्यांनी केलेल्या आहेत. पण फासावर कोणाला लटकवलं तर संजय राऊतांना, कारण विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. एक वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीआधी अशाच प्रकारच्या खटल्यात राहुल गांधींना फासावर लटकवलं, आज संजय राऊतांना फासावर लटकवत आहेत. पण जसं अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की न्यायव्यवस्था कोणाची तरी रखेल झालेली आहे, असं मी म्हणत नाही, अण्णाभाऊ साठे शाहिरांनी म्हटलं आहे, ही न्यायव्यवस्था रखेल झाली आहे कोणाची तरी, हे स्पष्ट दिसतंय. पण तरी आम्ही न्यायव्यवस्थेपुढे हात जोडून विनम्रपणे वरच्या आम्ही त्या कोर्टाचा आदर करतो, न्यायालयाचा.
वरच्या कोर्टात दिला
आम्ही नक्की वरच्या कोर्टात जाऊ ना. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या सत्यासाठी आम्ही लढत राहू. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी जनतेच्या हिताचा एक मुद्दा मांडला, तो भारतीय जनता पक्षाच्या लोकांना झोंबला, कारण सत्य आहे, झालेलं आहे. हे तुमचे नागडे पोपटलाल मुलुंडचे रोज सकाळी उठतात आणि आमच्यावरती घाणेरडे आरोप करतात सगळ्यांवर, ती डिफेमेशन होत नाही. पण आमच्याकडे कागद आहेत, त्याच्यावर आम्ही बोललो तर ते डिफेमेशन होते. आता आम्हाला कायद्याचं पुस्तक नव्यानं वाचावं लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.